नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. यापूर्वी तुम्ही अनेक प्रकारचा chutneyrecype केल्या असतील, खाल्ल्याही असतील, परंतु पापडाची या पद्धतीने केलेली chutneyrecype अतिशय झटपट, खमंग आणि मुलांना अगदी आवडीची अशी होऊ शकते. तर येथे एक मोठा पापड काढून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा पापड नसेल तर छोटे असतील तर 2च्या प्रमाणात हा काढून घ्यायचा आहे. आता सर्वप्रथम हा पापड आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅस मंद करायचा. मंद गॅसवर हा पापड आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कोणत्याही बाजूला पापड आपल्याला करपू द्यायचा नाही, त्यामुळं चटणी जळकट लागू शकते. तर अगदी मध्यम किंवा मंद आचेवर छान असा भाजून घ्यायचा. दोन्ही बाजूनी आपल्याला छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यामुळं पापड आपल्याला सारखा फिरवत राहायचा आहे. तर या पद्धतीने जी बाजू आपली भाजायची राहिली आहे त्या बाजूला पलटी मारून घ्यायची आणि पापड छान असा भाजून येथे आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. तर हे पहा, पापड भाजून छान असा थंड झालेला आहे. आता चटणी बनवण्यापूर्वी आपल्याला याचा बारीक असा भुगा करून घ्यायचा. तर मधून 2 भाग करायचे, त्यानंतर अगदी बारीक होईल या पद्धतीने आपल्याला हा पापड तोडून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने सर्व पापडाचा आपल्याला व्यवस्थित असा खाली न सांडता बारीक असा भुगा करून घ्यायचा. मुलांना किंवा घरातील व्यक्तींना झटपट अशी भाजी रेसिपी करायची असेल तर हा पापडाची chutneyrecype अगदी 2 ते 3 मिनिटात झटपट अशी करून घ्यायची. तर या पद्धतीने भुगा केल्यानंतर आता आपल्याला यामध्ये आवडीनुसार मिरची पावडर घालून घ्यायची. तर मिरची पावडर तुम्हाला कशी हवी त्यानुसार घालून घ्या. चवीनुसार मीठ यामध्ये घालून घ्यायचं आणि त्यानंतर आता अर्धा पळी तेल आपल्याला यावर घालून घ्यायचं. तर तेल घातल्यामुळं आपण घेतलेले सर्व मीठ मिरची सगळ्या पापडांना व्यवस्थित असं लागलं जातं. त्यामुळं आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. तेलामुळं उत्तम अशी चव देते. तर या पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर घरामध्ये कोथिंबीर असेल तर आवर्जून यावर घालून घ्या, नसेल तर नाही घातली तरी चालेल. ही recipe अतिशय खमंग, चविष्ट आणि मुलांसाठी खास अशी बनवली जाते, तर नक्की करून पहा. recipe जर आवडली तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. धन्यवाद.